तर मित्रांनो, महत्त्वाची अपडेट द्यायची होती घरूनच आणि आनंदाची गोष्टसुद्धा आहे एक. घरात भरपूर भरपूर पोरं खेळत आहे, मस्त्या करत आहे, मग घरात काही व्हिडिओ बनवू शकत नाही, पोरं आवाज करत होते. आणि महत्त्वाची अपडेटसुद्धा होती एक की भरती प्रक्रिया ही पुढे जाण्यासाठी आपण भरपूर कार्य करत होतो आणि संध्याकाळपर्यंत एकदम कायदा म्हणजे जे कायद्यानुसार जे असते नोटिफिकेशन वगैरे सरकारची किंवा जे काही प्रोसेस असेल, तर काय झालं माहिती आहे का, आत्ता जे आपले महाराष्ट्र पोरं जेवढी प्रक्रिया करू राहिले होते भरती प्रोसिजर पुढे नेण्यासाठी, ठीक आहे, आवाज येत आहे का? पोलीस भरती पुढे ढकलण्यात येणार आहे. चला एकदा आवाज येते का क्लिअर सांगा, नाही तर मी बस इकडे बडबड करेन आणि तिकडे आवाज येणारच नाही. सर एकदा सांगा आवाज येते का? तर मित्रांनो आवाज येत आहे का एकदा सांगा. माने भाभी पोलीस भरती पुढे जाणार आहे म्हणते. हो येतोय सर. चला पा, झालं क्लिअर. आवाज येत आहे. मी घराच्या बाहेर बसलेलो माझ्या, कारण की घरात पोरं खेळत आहे आणि बाहेरून व्हिडिओ बनवत आहे याच्यासाठी की भरती जी आहे ही भरती प्रक्रिया जी आपण पुढे ढकलणार होतो, तर जरांगे_पाटील उपोषणासाठी जे बसले होते दवाखान्यामध्ये, तिथं प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिथं आपल्या पोरांना काय केलेलं आहे, जे आपले जे आहेत मेन करते त्यानं तिथपर्यंत आपला आवाज नेला आणि तिथं भरपूर विद्यार्थ्यांनी तिथं हा मुद्दा मांडला की बा 2.5 लाख पोरं जे वयवाढसाठी भरती पुढे जाणार आहे, वयवाढसाठी मेन मुद्दा मांडला त्यानं. मेन मुद्दा होता आपला पावसाळ्याचं कारण, परंतु कारण कोणतेही असो भरती प्रक्रिया पुढे जाणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तो वय वाढून देणार आहे पोरांना, वय वाढून देणार आहे आणि संध्याकाळपर्यंत सांगितलं आहे, गृहमंत्र्यापर्यंतसुद्धा ही गोष्ट पोचली होती आणि वय वाढून देण्यासाठी संध्याकाळपर्यंत महत्त्वाची काय आहे ते कायदे कानूननुसार जे की परिपत्रक आहे भरती पुढे ढकलण्यात यावी आणि वय वाढून दिल्यानंतर हे जे पोरं यायली वेबसाईट ओपन करून देईन पोलीस भरतीची वेबसाईट ओपन होणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याचं वय वाढून द्यायचं होतं त्यांना वय वाढूनसुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, एक महत्त्वाची ही अपडेट होती, तुम्हाला द्यायचीच होती. आणि पहा मी सांगत आहे जे आपले जे पोरं आहे जुळलेले मुंबई, औरंगाबाद आणि पुण्यामध्ये जे पोरं जुळलेले आपल्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्या माहितीनुसार मी तुम्हाला हा व्हिडिओ सांगत आहे, कारण की मी जरी इथून तुम्हाला अपडेट देत आहे पण मेन करते धरते ते आहे. ठीक आहे, आणि हे आपण हा उपक्रम जो चालू केला होता ही भरती प्रक्रिया पुढे न्यायचा, भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की हे अशक्य आहे बा, शक्य नाही आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांना वाटत होतं की आता भरती समोर जाईन काय, आता हॉल तिकीट आले, हे आले ते आले, म्हणजे मास्तर लोकांना वाटत होतं. परंतु एक पॉझिटिव्ह आत्ता न्यूज आलेली आहे, सध्या पॉझिटिव्ह न्यूज आहे आणि ऊन असल्यामुळे जास्त डोळे चमकत आहे काय, न्यूज पॉझिटिव्ह आहे. आणि मुद्दा हा आहे की भरतीचं हे संध्याकाळपर्यंत तुम्हाला काय आहे भरती प्रक्रिया पूर्ण करू, 10-15 दिवसासाठी तुम्हाला ती वेबसाईट ओपन करून देईन. आता महत्त्वाचा मुद्दा मी काहून म्हटलं भरती पुढे जाईन, हा आपल्या थंबनेलमध्ये लिहिलेला आहे की भरती पुढे जाईन, काहून म्हटलं, कारण की जर 8 ते 10 दिवसासाठी जरी वेबसाईट ओपन केली, ठीक आहे, 8-10 दिवसासाठी किंवा 15 दिवसासाठी वेबसाईट ओपन केली, यायले भरतीचेसाठी फॉर्म भरायला चान्स जरी दिला तरी भरती प्रक्रिया समोर नाही लागते. असं नाही की यायचे फॉर्म यायची फिजिकल चालू राहू द्या आणि यायनं फॉर्म भरा, असं होणार नाही शक्यतो, कारण की भरती समोर न्यायची असेल तर हे वेबसाईट ओपन होईल. आता वेबसाईट ओपन झाल्यावर काय काय मुद्दे होईल भरलेले आहे. कोणाला असं वाटत असेल की मी माझा फॉर्म चेंज करतो, वेबसाईट ओपन केल्यावर फॉर्मसुद्धा चेंज करते, ते पोट्टे फॉर्म चेंज करून इकडल्या जिल्ह्यातले फॉर्म तिकडे, तिकडल्या जिल्ह्यातले फॉर्म इकडे चेंज करू शकते पोट्टे फॉर्म. म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट पुन्हा जनरेट होईल तुमचं, तुमच्या तारखा बदलन, पुढच्या महिन्यात प्रोसिजर देईन ते सगळे, ठीक आहे. म्हणजे जुलै महिन्यात जर प्रोसेस गेली तर जुलै महिन्यात भरपूर पाणी असते, म्हणजे आपला इथं काय भरपूर चान्सेस वाढलेले आहे पुढे भरती जाण्याचे. संध्याकाळपर्यंत नोटिफिकेशन सरकारची येईन, हे आपल्या चॅनलची होय, हे नोटिफिकेशन आपल्या चॅनलची आहे, ठीक आहे. पण संध्याकाळपर्यंत कन्फर्म तुम्हाला नोटीस येऊन जाईल आणि पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवन. जर संध्याकाळपर्यंत जर नाही आली तरी मी live होतोच, आणि आलीसुद्धा तरी live येणारच आहे. आणि भरपूर मेन म्हणजे भरपूर आनंदाचीच गोष्ट आहे. आज तुम्ही live पाहून घ्या, प्रूफ आहे, मी कवायला नाही करवलो, प्रूफ आहे. TV9वर पहा, कोणत्याही न्यूजवर पहा, आत्ताच दुपारची 3-3:30ची अपडेट पहा, 3, 3:30ला live आलेले आहे जरांगे_पाटील. आणि त्यांनी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहा लागेल त्यासाठी तुम्हाला, ठीक आहे. व्हिडिओ पूर्ण पाहा लागेल, व्हिडिओ मोठा आहे 50-60 मिनिटाचा, आणि त्याच्यात काय बोलले पोलीस भरतीबद्दल, 2.5 लाख मुलं आहे आणि जरांगे_पाटील स्वतः सांगितलं त्यांनी, आणि फोनवरसुद्धा बोलणं करून घेतलेलं आहे की बा हा मुद्दा आपण त्यांनी तिथं मांडला पोरायनं. आणि ठीक आहे, तुम्हाला त्यांनी एवढं सांगितलं की बा तुम्ही ठीक आहे मान्य करतो की तुमचं पोलीस भरती पावसाळ्यात पोरं धावण कसे धावण, सगळ्यांना बरंच अन्याय होणार आहे, हा मुद्दा त्याने मांडला जरांगे_पाटलांनी की बा तुम्ही धावणार तर बाकीचे पोरं पावसात धावणार आहे, ठीक आहे करतो, परंतु वयवाढीचा मुद्दा हा मांडू शकतो असं त्याने स्वतः म्हटलं की वयवाढीचा मुद्दा हा आपण मांडू शकतो, याच्यावर बोलू शकतो. आणि यामुळे नक्कीच बा 10-15 दिवस वेबसाईट ओपन करून देऊ आणि ही भरती प्रक्रिया पहिले फॉर्म भरून देऊ, वय वाढून द्यायचा हा निर्णय घेतला. आता वय वाढून दिल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, वय वाढून द्यायचा जरी निर्णय घेतला, निर्णय कोणताही एक घ्या तुम्ही, भरती प्रक्रिया पुढे गेली, समजून घ्या, भरती प्रक्रिया पुढे गेली. बा भरपूर कमेंट आहे पोरायच्या, 425 जण जुळलेले याच्यावर. जे विद्यार्थी आपल्या चॅनलला भरपूर सपोर्ट केला पोरायनं, सर्व विद्यार्थी जे आता जुळले खूप खूप आभार आहे तुमचे. पोट्यामुळे हे झालेले आहे रे बा, जे पोरं पोलीस भरतीचा जो पावर आहे आपला, सर्व पावर तो दिसला. भरपूर पोट्टे काय कर पुण्यात काय होणार होतं, आपलं आंदोलन करणार होतं आपण. पुण्यात सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं की आंदोलन करू, भरती पुढे ढकलू, मुद्दा काय मेन मागण्या काय, सगळ्या मागण्या तिथं करू, हे सगळं ठरलं होतं. परंतु त्याच्या अगोदर शक्यतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत का म्हणजे आपले नोटिफिकेशन सरकारच्या वेबसाईटवरच येऊन जाईल की भरती प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात येईल किंवा वेबसाईट ओपन होणार आहे किंवा वयवाढ दिलेला आहे. ह्या नोटिफिकेशन एक तर संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत येईन. पण मी माझ्यापर्यंत माहिती आहे, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही काय करा, TV9वर आत्ता पाहून घ्या, आत्ताची अपडेट आहे. मी माझ्याकडे माझे जे जेवढे पण कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी माझे मित्रमंडळ किंवा माझे हितचिंतक जेवढे कॉन्टॅक्टमध्ये त्यांना तिथं प्रस्ताव मांडला, त्यांना काय त्याचे व्हिडिओ फोटो मला पाठवले. न्यूजवर सुद्धा, न्यूजवर पाहून घ्या तुम्ही, न्यूजवर पण आलेला आहे. जरांगे पाटलांना आपल्या मागण्या तिथं मांडलेल्या आणि एकनाथ साहेबांना सुद्धा सांगितलं आहे म्हणजे मुख्यमंत्र्यांना, आणि त्याच्यावर कॉन्टॅक्टसुद्धा केलेला आहे की पण नाही ठीक आहे भरती वय वाढून देऊ, 2.5 लाख पोट्टे आहे याचा विचार करावा लागेल. येणारे सरकार, येणारी जे विधानसभा निवडणूक आहे याच्यातही त्याचं नुकसान शक्यतो झालं पाहिजे नाही. बा 514 जण जुळलेले आहे, भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं 514 जण जुळलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी एकदा लाईक ठोका. सर्व विद्यार्थ्यांना फक्त आपल्याला काहीच नाही पाहिजे, तुमचा एक सपोर्ट पाहिजे, बाकी पैसे पैसे पाहिजे नाही आपल्याला. तुमच्यासाठी हे करत होतो आणि शक्यतो भरती प्रक्रिया पुढे जाईलच आणि संध्याकाळपर्यंत हे अपडेट येईल. जे विद्यार्थी आपल्या सध्या live पाहत आहे सर्व विद्यार्थ्यांनी शेअर करा, सर्वांना माहीत होऊ द्या की काय अपडेट चालू आहे सध्या महाराष्ट्रात काय आहे. सर्वांनी एकदा लाईक नक्की करा. पहा संध्याकाळपर्यंत मी पुन्हा एकदा व्हिडिओ घेऊन येईनच. आताची सर्वात महत्त्वाची अपडेट होती ही. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की हा सध्या फेकत आहे किंवा खोटे बोलत आहे तर त्या विद्यार्थ्यांनी TV9वर सध्याची 3-3:30 वाजताची live प्रेस कॉन्फरन्स घेतली होती जरांगे पाटलाची, ती प्रेस कॉन्फरन्स तुम्ही live पाहून घ्या. त्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे की काय बोललेलं आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला लागेल, त्यासाठी मी शॉर्टकटमध्ये माझ्या भाषेत तुम्हाला सांगितलं की त्यानं सांगितलं आहे की बा पावसामुळे भरती ठीक आहे पुढे नाही ढकलू शकत, हा मुद्दा नाही मांडू शकत. जर भरती पुढे न्यायची असेल ना तुम्ही वयवाढीचा मुद्दा मांडू शकता आणि वयवाढीसाठी मी बोललो आहे बा आणि बोललो, त्याने फोनसुद्धा लावला, बोलल्यानंतर त्याने सांगितलं की संध्याकाळपर्यंत काय तर करून टाकू, ह्या उद्यापर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन येतील, हे भरती पुढे जाईल आणि जे जनरेट झालेले तुमचे I card हे सुद्धा पुन्हा जनरेट होईल. ठीक आहे, 496 जण जुळलेले, फक्त 187 लाईक आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे खरंच न्यूज किंवा आपली ही जी माहिती होती आनंदाची बातमी चांगली वाटली असेल किंवा कोणाला वाटत असेल की नाही हे चांगलं काम आहे, एक भरती प्रक्रिया पुढे जात आहे तर गेलीच पाहिजे, त्यांनी सर्वांनी लाईक करा एकदा आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की संध्याकाळी मी महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवर सगळ्यात पहिले मला येईन, कारण की सगळे कॉन्टॅक्टमध्ये आपले जुळलेले आहे, कोणत्याच मास्तर लोकांना जुळले नाही आहे. जे पोर आहे ते प्रामाणिकपणे मला जुळलेले आहे. आपल्या चॅनलवर मी माझ्याच चॅनलवर सगळ्यात पहिले अपडेट देईन. आता पहा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आतापर्यंत कोणत्याच महाराष्ट्रातल्या मास्तरजवळ ही माहिती गेली नाही आहे, हे फक्त आपल्याजवळ आली.
कारण की आपण प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांच्या बाजूने बोललो, कोणत्याच मास्तरपर्यंत ही बातमी गेली नाही. आता माझे व्हिडिओ पाहून बाकीचे मास्तर लोक काय करण, व्हिडिओ टाकन की बा सूत्रांच्या माहितीनुसार असं माहीत पडलं, सूत्रांच्या माहितीनुसार तसं माहीत पडलं, हे माझे व्हिडिओ पाहून. आणि मी जेव्हा पहिल्यांदा हा मुद्दा मांडला होता पावसामुळे भरती समोर घ्यायचा, तेव्हा आपले व्हिडिओ पाहून बाकीच्या मास्तर लोकांना महाराष्ट्रातल्या काय केलं, व्हिडिओ बनवणं चालू केले. बाकी तोपर्यंत कोणी बोलायला तयार नव्हते त्याच्यात. जेव्हा आपले व्हिडिओ जास्त व्हायरल झाले किंवा भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले तुमच्यामुळे, सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, कारण की तुम्ही आहे तर आपले चॅनल आहे. ठीक आहे. तर काय झालं, पोट्ट्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले तर यायला वाटलं की अरे व्हिडिओ व्ह्यू येऊन राहिले, चालून राहिले, तर आपणही मांडू, आपल्याला चालू त्याच्यात. पहा आपल्याजवळ सगळे सूत्र जुळलेले आहे. संध्याकाळपर्यंत त्यांची मला जी कायदे कानूननुसार जी नोटिफिकेशन संध्याकाळी किंवा मी उद्या दुपारपर्यंत तुम्हाला सांगतो, नाही आली तरी मी live येईन, नाही आली अपडेट तरी live येईन उद्या, किंवा आली तरी उद्या live येईन. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जास्त बोलू नये, 529 जण सध्या काय भरपूर विद्यार्थी जुळलेले आहे. कमेंटावर सर खूप खूप धन्यवाद. ग्राउंड पण होईन काय म्हणते, एक लाईक तर बनतोच, जसं चालत आहे तसं. 10 मिनटं झालं आपल्या, 10 मिनटं झालेले आपल्याला. सध्या आपण काय live आहे फक्त हे. हां पारे बा, जे विद्यार्थी म्हणताय सर फेक असू शकते, तुमच्याकडे प्रूफ आहे का, तर तुम्हाला सांगतो प्रूफ पाहिजे तुम्हाला. मी काय म्हणतो, मी कवायला नाही करू, प्रूफ पाहिजे तुम्हाला. तुम्ही काय करा, TV9वरची किंवा कोणत्याही न्यूजवर जरांगे_पाटील टाका फक्त यूट्यूबवर, सध्या जरांगे_पाटील टाका, प्रेस कॉन्फरन्स पा. जे पोट्टे म्हणत आहे की फेक आहे काय, काय करा, live पाच असेल तर प्रेस कॉन्फरन्स पा, TV9वर टाका, TV9वर प्रेस कॉन्फरन्स जरांगे_पाटील live पा, आणि त्यांना आपल्या कोणत्या मागण्या मांडलेल्या आहे आणि काय मुद्दा सांगितलेला आहे, बघ शांततेनं ऐका हेडफोन टाकून. हां, इथं कमेंट करायच्या पहिले शांततेनं ऐका, हेडफोन टाकून. भरपूर म्हणजे भरपूर मुद्दा तो वाढलेला आहे. सगळ्यात जास्त पकडलेली आहे मुद्द्यानं वयवाढीचा, कारण की 4 महिने भरती लेट निघाली. 2023ची 24 22ची 23ची भरती असल्यामुळे तुम्ही 24मध्ये भरती काढून वयवाढ कशी पकडून राहिले, हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उचलला. कोणता, की भरती कधीची आहे, 2022-23, ठीक आहे, 22ची 23ची, आणि 24 लागलं 2024, मग 2024चं एज बार कसं पकडून राहील तुम्ही, तुम्ही आम्हाला 2023मध्येच गृहीत धरा, अशी विद्यार्थ्याची मागणी होती. कोणती, की आम्हाला तुम्ही 2023-24च्याच वय पकडा, तुम्ही 2024 लागल्यानंतर वय कसं पूर्ण पकडून राहिले, भरती सांगून राहिले 2022ची 23ची वय, ठीक आहे, भरती सांगून राहिले 2022-23ची, आणि पकडत आहे तुम्हाला आमचं वय आजचं, की आज तुमचं वय निघून गेलेलं आहे. हाच महत्त्वाचा मुद्दा होता. भरपूर विद्यार्थ्याच्या कमेंट आहे, वयवाढ होईल सर नक्की, नाईस सर, खूप छान. माझं ग्राउंड नंतर काय म्हणते, बोम फास्ट कमेंट येत आहे पोरायच्याच. 564 जण जुळलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करा, प्रामाणिकपणे लाईक करा. आणि काय म्हणते म्हणजे माझी SRPFचा वयवाढ होईल. भरपूर कमेंट आता मी वाचत नाही, कारण की डोळ्यावर अशी ऊन चमकत आहे. मी घराच्या बाहेर व्हिडिओ बनवत आहे. घरात बडबड जर केलं तर घरच्याला वाटते काय बडबड करू राहिला हा, आणि पोरं मंदातच येऊन जाते लहान लहान लेकरं. 2 पोरं आहे मला. SRPF 11 जून हॉल तिकीट आलं का? पा 548 जण आहे सध्या, 370 लाईक झालेले व्हिडिओले. 18 आंदोलन आहे का नाही? अरे हा चला पा, पुण्याचं 18 तारखेला आंदोलन आहे का नाही हे महत्त्वाचा मुद्दा पा. खूप महत्त्वाचा प्रश्न केला विद्यार्थ्यांना की 18ला आंदोलन करणार होतो पुण्यामध्ये, ठीक आहे. तर पहा रे बा, आंदोलन आहे असं समजून घ्या. सध्या तर वेळ आहे 15 तारीखच आजची, 18ला आहे ते. संध्याकाळ उद्या संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत जर नोटिफिकेशन आली नाही सरकारची किंवा भरती प्रक्रिया पुढे सांगितलेलं आहे, तसं आश्वासन दिलेलं आहे तिथं मुलांना. आपले जे विद्यार्थी तिथं प्रश्न मांडले जरांगे पाटलासमोर, तिथं मंत्री होते, त्या मंत्रीसमोर जे प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्न मांडलेले आहे त्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला उद्या किंवा आज संध्याकाळपर्यंत उद्यापर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की आणि ही भरती प्रक्रिया काय करू पुढे ढकलू, यांना विद्यार्थ्यांना वय वाढून देऊन यायचे फॉर्म भरणं लगेच सुरू करून टाकू. कारण की 2-2.5 लाख पोराची मागणी होती, ती फॉर्म भरून आम्हाला भरती प्रक्रिया पुढे ढकलायची. तर आता ते जर समजा नोटिफिकेशन उद्यापर्यंत नाही आली तर आपल्या 18 तारखेला आहे जे आहे ते चालत राहील. 18 तारखेला काय आहे पुण्यामध्ये मोठं आंदोलन करू राहिलो, सकाळीच व्हिडिओ टाकला होता, ठीक आहे. शक्यतो मला नाही वाटत ते आंदोलनाचं काम पडेल, पण जर आपण ते आंदोलन कायम ठेवायचं आहे, आपल्याला भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत तो मेसेज पोहोचवायचाच आहे. जर नाही आलं उद्यापासून, उद्या संध्याकाळपर्यंत नोटिफिकेशन सरकारची कायदा कानूनमध्ये आपल्या कागदपत्रानुसार त्याच्या वेबसाईटवर की भरती प्रक्रिया ही वेबसाईट ओपन होत आहे आणि वयवाढ करून दिलेली आहे, अशी जर कागदात आपल्याला प्रूफ आलं नाही संध्याकाळपर्यंत तर आपण काय करू, ते आपलं आंदोलन कंटिन्यू राहील, ठीक आहे. सर तुमच्या आणि आधी म्हणा सर उद्या सकाळी, नंतर म्हणा उद्या दुपारी, तर म्हणता सर नाही. काय म्हणते सर तुमच्यावर विश्वास कसा ठेवू म्हणते सर आम्ही. अरे बा मी काय म्हणतो, विश्वास जाऊ दे, आता काय बोलायला लावतं पा, विश्वास जाऊ द्या, विश्वास सोडून द्या, दिसत नाही तो भावाचक नाम आहे. पण मी काय म्हणतो विश्वास जाऊ द्या तिकडे, प्रूफ पाना तुम्ही. आता कायच्यावर आहे सध्या, TV9वर प्रेस कॉन्फरन्स चालू होती आत्ता जरांगे पाटलाची, ते पा किंवा live पा तुम्ही, कोणत्याही न्यूजवर आलेलं आहे. live मध्ये पोलीस भरतीचे विषय मांडले आणि संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत नोटिफिकेशन इन पोलीस भरतीच्या वेबसाईटवर की भरती प्रक्रिया ही काय केलेली आहे पुढे ढकलून, किंवा पुढे ढकलून नाही म्हटलं तर हे म्हणान की बा तुम्हाला आणखी मुदत दिलेली आहे मुलांना वय वाढून आणि त्यांना फॉर्म वगैरे भरून द्यायची वेबसाईट ओपन होणार आहे उद्यापर्यंत, उद्या परवापर्यंत, ठीक आहे. कारण की 19ला वेळ अजून, आजची 15 तारीख आहे, 4 दिवस बाकी आहे. उद्यापर्यंत निर्णय लागणार आपला काय तर उद्यापर्यंत.
बाकीच्या मुलांचे काय म्हणते हॉल तिकीट, बाकीच्या सर हॉल तिकीट वेबसाईट सुरू होणार आहे सर. हो अरे भरपूर विद्यार्थी भरपूर काही जणांना तर माहीत पडलंच असेल सगळा मुद्दा की बा वेबसाईट सुरू होणार आहे, काय होणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, भरपूर वेळ झाला आपल्याला, हे अपडेट आपण घरून दिली. पोरं काय कमेंट करताय आपण मी मोबाईल काढतो, माझ्यावर दुसरा मोबाईल नाही आता. पोरं काय कमेंट करताय पाहू द्या मला अगोदर, काय ठीक आहे. बाकीचे मुलांचे हॉल तिकीट आले आहे, मग त्यांचं काय होणार? अरे बा हॉल तिकीट काय होते माहिती आहे का, हॉल तिकीट कॅन्सल होते, ते दुसरं हॉल तिकीट येते तुम्हाला. ठीक आहे सर, कांगणे सरांची सुद्धा साथ आहे, वैभव भागवत म्हणते. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, विठ्ठल कांगणे सर येऊन राहिले, चांगली गोष्ट आहे. मला एका जणांनी मेसेज केला होता की पुण्याला सर विठ्ठल कांगणेसुद्धा येऊन राहिले, सर विठ्ठल कांगणे सरसुद्धा येत आहे, त्यांचा मेसेजसुद्धा दाखवला. नंतर काय म्हणते शक्तिमान काय म्हणते, सर तुम्ही सारखं सारखं live येऊ नका. सांगा आता याचं काय करावं. शक्तिमान पुरा गंगाधर आहे बे तू तर. सर वेबसाईट सुरू झाली तर हॉल तिकीट आले त्याचं पण ग्राउंड होणार का? जे हॉल तिकीट आलेले आहे बा, जे हॉल तिकीट आलेले आहे त्याचं कसं आहे माहिती आहे काय, जे हॉल तिकीट आले ना त्याचं शक्यतो कॅन्सल, हॉल तिकीट कॅन्सल होईल, पुन्हा दुसरं हॉल तिकीट येत असते. ठीक आहे, कारण की भरतीचं हॉल वेबसाईट जर ओपन झाली, वेबसाईट ओपन झाल्यावर भरती कशी घेईन? सर खरंच झाली काही भरती कॅन्सल? तुम्हाला पाहिजे बा, माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही भरती कॅन्सल झाली नाही म्हणून मी संध्याकाळपर्यंत नोटिफिकेशन आपल्या नियमात. पण मी काय म्हणतो, आता जी प्रेस कॉन्फरन्स झाली तिथं जरांगे पाटलासमोर काय केलं, पोरांना निवेदन मांडलेलं आहे, आपला मुद्दा मांडलेला आहे आणि त्याने सांगितलं की बस उद्यापर्यंत तुम्हाला तुमचं काय तर फुल अँड फायनल करतो आणि बस भरती प्रक्रिया पुढे ढकलून देऊ. बाकी त्यानं जर पावसाळ्यात घेतली, ते म्हणत आहे की बा ऑगस्टमध्ये घेऊ शकते, सप्टेंबरमध्ये घेऊ शकते, असं नाही आहे की पावसाळा झाल्यानंतरच घेईन म्हणून. त्यानं असं म्हटलेलं आहे पावसाळ्यात ऑगस्टमध्ये घेऊ शकते, पण तुम्हाला 15 दिवस वय वाढून दिल्यानंतर भरती मग त्यानं कधी घेऊ म्हणते, असं जरांगे पाटलांना म्हटलेलं आहे. पण माझं म्हणणं असं आहे की भरती मग ते कधी घेऊ, पण तुम्ही वयवाढीसाठी वेबसाईट तो चालू करा. वेबसाईट चालू केल्यानंतर भरती पुढे जाणंच आहे, ते पुढे जातेच ती, काही विशेष नाही तिथं. ठीक आहे. नंतर काय म्हणते शिव महादेव गुटके, डबल फॉर्म भरू का सर? अबे डबल फॉर्म भरताच येत नाही, किती वर्ष वाढणार आहे म्हणते. तर त्यानं सांगितलं आहे की 4 महिने वाढून द्यायचं, पण आता नोटिफिकेशनमध्ये जे लिहून राहीन त्याच्यानुसार मी सांगतो. मग सध्या तर त्याने 4 महिने सांगितलं होतं, 1 वर्षाचं शक्यतो वाढून दिलं तर खूपच चांगलं होईल, भरपूर विद्यार्थ्यांना चान्स मिळेल. 4 महिने म्हटलं आहे तसं त्यांना. ठीक आहे, हॉल तिकीट आले आहे सर. अरे बा माहीत आहे मला हॉल तिकीट आले म्हणून.
नंतर काय म्हणते, काय पण बोलू नका म्हणते. अरे बा ठीक आहे बा, पाय त्या हिशोबानं तुला जे वाटते ते, काही विषय नाही आहे. भरतीचे हॉल तिकीट आलेले, पोट्ट्यांना प्रॅक्टिस चालू द्या, अभ्यासही चालू द्या. नाही गेली भरती समोर तर तुम्ही काय करा, नाही गेली भरती समोर तर त्याच्यात आपण काही करू शकत नाही. यावेळेस काय होईल, सरकार विधानसभेचं इलेक्शनमध्ये चांगलाच फटका बसेल. ठीक आहे, भरती तर देऊन देणंच पोरं जसे आहे तसे, नाही झाली तर त्याच्यात आपण काही करू शकत नाही. पण मी सांगत आहे जे अपडेट आहे आत्ता, जे माझ्याकडे फोटो आलेले आहे, तर मी फोटो पाठवून देतो, ग्रुपवर टाकतो, मी आपल्या व्हॉट्सअपवर टाकतो. ठीक आहे, तुम्हाला जे आपलं आत्ता जी मागणी केली पोरायनं जरांगे पाटलाजवळ, तिथं जे प्रेस कॉन्फरन्स घेतली, भरपूर न्यूजवाले आले होते, ते तो वाला व्हिडिओ मी माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. ठीक आहे, नाही तर तुम्ही सर्च करून पहा, काय माहीत आहे. शक्तिमान म्हणते सर 100% खरोखर सांगा भरती पुढे जाणार आहे का, कारण माझं 19 तारखेचंच फिजिकल आहे म्हणते. पण मी काय म्हणतो भावा, गोष्ट आहे 29 तारखेचं 19 तारखेचं फिजिकल आहे ना, उद्याची 16 तारीख आहे ना, उद्या संध्याकाळपर्यंत माहीत पडते ना, 17ला माहीत पडून कन्फर्म काय तर तू ती आली भरतीची प्रक्रिया चालू दे ना, नाही गेली भरती समोर जाऊ का नाही जाऊ, तू प्रॅक्टिस करायला सोडून राहिला, प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवून ती आली, प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवणं काही विषय नाही ना. जरांगे पाटीलचं सरकार नाही आहे, पण त्यानं काय केलं, एवढं मोठं उपोषण, एवढं मोठे त्याच्या मागण्या, बाकीच्या मागण्या द्यायच्या, पण त्याच्याजवळ सध्या पावर आहे ना, लोक उभे आहे त्याच्या मागं. त्याने म्हटलं तर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये इफेक्ट होते ना, म्हणून त्याचा ऐकाच लागणार आहे आता. खूप खूप धन्यवाद सर. सर भरती पुढे गेली आता, खरंच लेट होणार आहे. फडणवीसला रोडवर 1600 मीटर पळवाले हो सर सांगा म्हणजे सर ग्राउंड. बरं ठीक आहे, 700 800 सध्या 800 जण आपल्याला काय जुळलेले आहे, 800 जण. ठीक आहे, 434 लाईक आहे. पोट्ट्याला लाईक करा म्हटलं तर पोट्ट्याला लाईक करता नाही येत. महत्त्वाची अपडेट होती. ठीक आहे, आता इथं थांबू आपण. भरपूर विद्यार्थ्याच्या कमेंट वाचणं होत नाही आपल्याकडून. मी संध्याकाळी आपल्या चॅनलवर काय करणार आहे, आपल्याच चॅनलवर मी ही माहिती टाकणार आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करसान तर टाकल्याबरोबर माहिती दिसन. ठीक आहे, बेल आयकॉन काय करा, प्रेस कर जा सबस्क्राईब केल्यानंतर चॅनल, तेव्हा व्हिडिओ टाकल्याबरोबर दिसत असते. तसंच यूट्यूब ओपन केल्यावर दिसत नाही व्हिडिओ. बेल आयकॉन दाबा. माहिती मी संध्याकाळी टाकणार आहे, कारण की त्याने मला सांगितलं आहे संध्याकाळी जी मीटिंग भरणार आहे, आणखी एक मीटिंग भरणार आहे संध्याकाळी, तर मंत्र्याची. तर त्या मीटिंगमध्ये काय मुद्दा मांडणार आहे, काय होणार आहे, किती दिवस पुढे, किती वर्षांना वाढून भेटेल, ते सगळं परिपत्रक निघाल्यानंतर मी आपल्या चॅनलवर अपडेट देतोच. चॅनल तर पण सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, इथं आता थांबू. जय हिंद.